ओम साईराम. पुण्यात राहणारे वि द मुळे उर्फ विजयकुमार यांनी त्यांचा अनुभव श्री साईसागरला दोन हजार चौदामध्ये लिहून पाठवला होता. तो त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. श्री विजयकुमार म्हणाले, आमच्या घराण्यात श्री साईबाबांची उपासना फार पूर्वीपासून म्हणजे माझ्या वडिलांपासून सुरू आहे. वडिलांनी आयुष्यभर श्री बाबांची सेवा केली. वडिलांची श्री साई सेवेची परंपरा ओघानेच माझ्याकडेही चालत आली. पुणे सातारा रस्त्यावर असलेल्या श्री साईबाबा मठ, जे कैलासवासी भाऊसाहेब लोंबर यांनी स्थापन केला, त्यांची माझ्यावर बालपणापासूनच विशेष कृपादृष्टी होती. श्री बाबांच्या सातारा रस्त्यावरच्या मठाचे बांधकाम सुरू होते. त्यावेळेस मी आणि पूज्य कैलासवासी भाऊ टांग्यात बसून मठाच्या बांधकामावर जात असू. तळघराचे बांधकाम आणि इतर सर्व बांधकाम बघत असताना भाऊ बाबांच्या आठवणी आणि शिर्डीच्या लीला सांगत असत, खास करून द्वारकामाईबद्दल. तेव्हापासून गेली चाळीस वर्षे श्री बाबाच माझ्याकडून सेवा करून घेत आहे. माझे दोन अनुभवरूप दृष्टांत आपणास सांगत आहे. त्यांचा मला आध्यात्मिक वाटचालीत तसेच हिमालयातील भ्रमंतीत दीपस्तंभाप्रमाणे उपयोग झाला. एकदा मी खूप आजारी होतो. एक महिनाभर उपचार घेत होतो, परंतु प्रकृतीत काही सुधारणा होत नव्हती. एक दोन डॉक्टरसुद्धा बदलून झाले, पण काहीच उपयोग होत नव्हता. अशक्तपणा खूपच आला होता. फक्त बिछाण्यावर पडून बाबांचे स्मरण करत होतो. या आजारपणाच्या काळात असाच एक दिवस सकाळी दवाखान्यात जाऊन आलो. डॉक्टरांनी इंजेक्शन आणि औषधे दिली. घरी येऊन बिछाण्यावर पडून राहिलो. अशक्तपणा खूपच आल्याने ग्लानी आली होती. त्यातच डोळे केव्हा मिटले ते समजलेच नाही. एवढ्यात शब्द ऐकू आले, झोपलास काय? उठ. देवारात माझी उदी काय नुसती पूजा करायला ठेवली आहेस का? बघतो काय? श्री बाबा मला उशाशीच उभे असलेले दिसले. मी तसाच खाडकन धडपडत उठलो. देवघरातून उदीची पुडी घेऊन आलो. त्यांच्यासमोर धरली. त्यांनी थोडी उदीची चिमूट घेतली. क्षणभरच डोळे मिटले. नंतर ती चिमूट मी धरलेल्या उदीत मिसळली. एकवार आपली कृपादृष्टी टाकली आणि म्हणाले, हां ठीक है, आगे अल्लाह मालिक सब कुछ देख लेगा. रोज सकाळी आणि रात्री पाण्यातून घेत जा, लावत जा. मी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवण्यासाठी खाली वाकलो. डोळे मिटले. क्षणभराने उघडले तो काय, समोर बाबाच नव्हते. खोलीभर सर्वत्र फक्त गुलाबाचा सुगंध ठेवून ते गेले होते. माझे सर्वांग त्या अद्भुत प्रसंगाने रोमांचित झाले होते आणि सर्वांग घामाने भिजले. घरच्यांनी स्वच्छ कपड्याने माझे अंग कोरडे केले. मी कपडे बदलले. बाबांच्या छबीपुढे एक लोबांची अगरबत्ती लावली. उदीच्या पुडीतील थोडी उदी स्वतःच्या कपाळाला लावली व थोडी पाण्यातून घेतली. हळूहळू माझ्या तब्येतीत खूपच फरक पडत गेला आणि आजारपणाचे मोठे दडपण दूर झाले. पंधरा दिवसात मी पूर्ण बरा झालो. श्री बाबांनीच मला पुनर्जन्म दिला होता. ही सर्व त्या बाबांच्या उदीची किमया.
आता मी तुम्हाला दुसरा दृष्टांत सांगतो. गेल्या आठ दहा वर्षातील काळात माझ्या जीवनात अनेक वादळी प्रसंग आणि घटना घडल्या. सर्व क्षेत्रात अपयश येत होते. मानहानी पदरी आली होती. नातेवाईकांनीही पाठ फिरवली होती. भर समुद्रात वादळात हेलकावे खात असलेल्या तारूप्रमाणे माझी अवस्था झाली. या जीवनरूपी सागरात माझे संसार तारू हेलकावे खात होते. कोणत्याही क्षणी ती बुडणार होती. यातून मार्ग काढण्यासाठी आणि मार्गदर्शनासाठी अनेक जाणकारांचे उंबरे झिजवत होतो. माझी जन्मपत्रिका दाखवित होतो. जन्मपत्रिका पाहणाऱ्यांना सुद्धा नक्की काय घडत आहे याचे आकलन होत नव्हते. शेवटी श्री बाबांना सर्वार्थाने शरण जाऊन आणि मनोमन त्यांचे आशीर्वाद घेऊन मी स्वतःच माझ्या जन्मपत्रिकेचा आणि ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सुरू केला. हे सर्व करत असताना जाणकारांचेही मार्गदर्शन घेत होतो, परंतु म्हणावे तसे स्थैर्य प्राप्त होत नव्हते. मनशांती पण लाभत नव्हती. व्यवसायासाठी वरचेवर माझे शिर्डीला जाणे होत होते. शिर्डीला जाऊन बाबांचे दर्शन घेऊन आलो की मनाला शांतता लाभत असे आणि परिस्थितीशी झुंज देण्यासाठी शक्ती पण मिळत असे. असाच एकदा शिर्डीला जाऊन श्री बाबांचे दर्शन घेऊन आलो होतो. व्यवसायासाठी खूपच धावपळ करावी लागत होती. त्यातूनच बाबांची जमेल तशी सेवा आणि नामस्मरण चालू होते. एक महिन्याहून जास्त कालावधी लोटला होता. माझे शिर्डीला जाणे झाले नव्हते. त्यातच एक दिवस खूप धावपळीचा गेला. अगदी भोजनासाठीही वेळ मिळाला नाही. घरी येऊन कधी एकदा बिछाण्यावर पाठ टाकीन असे झाले होते. नित्याप्रमाणे श्री बाबांचे स्मरण केले. सवयीप्रमाणे अगरबत्ती लावून निद्रादेवीच्या स्वाधीन झालो. पहाटेच्या वेळी चार ते पाचच्या सुमारास माझ्या साधनेच्या काळात अर्धजागृती व सुषुप्तीच्या अवस्थेत असतानाच मला असे दिसले की मी शिर्डीला गेलो असून श्री द्वारकामाईत जाऊन दर्शन घेत आहे. मला ती वेगळीच भासत होती. चारही बाजूला भक्कम तटबंदी होती. वरती जाण्यासाठी पायऱ्या होत्या. खाली विस्तीर्ण प्रांगण होते. कोपऱ्यात एका बाजूला झोपडीवजा दोन खोल्यांचे निवासस्थान होते. प्रांगणात एका आसनावर श्री बाबा काहीतरी वाचन करीत होते. वस्तुतः ते सर्वार्थाने परिपूर्ण असताना त्यांना कसलेच वाचन करण्याची आवश्यकता नव्हती, परंतु आमच्यासारख्या अज्ञजनांना दाखवून देण्यासाठीच बहुधा त्यांचे वाचन चालू होते. माझे कुतूहल जागृत झाले. ते काय वाचतात हे बघण्यासाठी मी त्यांच्याजवळ जाऊन बघू लागलो. माझी चाहूल लागताच त्यांनी क्षणभरच माझ्याकडे स्नेहार्द नजरेने पाहिले. शांतपणे पुस्तक मिटले व आसनावरून उठून खोलीच्या दिशेकडे म्हणजे निवासस्थानाकडे जाऊ लागले. मी सुद्धा त्यांच्या मागोमाग चालू लागलो. ते आत गेले. मी दाराजवळ आलो तर दाराला आडवी काठी लावलेली दिसली. आडव्या लावलेल्या काठीकडे बघून मला एकदम श्री क्षेत्र गाणगापूर येथील श्री नरसिंह स्वामींच्या निर्गुण मठाची आठवण झाली. तेथे पहाटे काकड आरतीच्या वेळी आणि माध्यान्ह आरती व महानैवेद्याच्या वेळी दाराला आडवी काठी लावतात. मी आडव्या काठीच्या खालून खोलीत प्रवेश केला. एका फळक्याच्या कॉटवर अत्यंत जुन्या आणि जीर्ण अशा अंथरलेल्या चटईवर बाबा बसले होते. कोपऱ्यात एक सुरई पाण्याने भरून ठेवली होती.
मी भीत भीतच त्यांना खाली वाकून नमस्कार केला. त्यांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, "यहाँ क्यों आया है? क्या चाहिए?" मी म्हणालो, "बाबा, आप तो सब कुछ जानते हो और फिर भी आप मुझे पूछते हो." "हाँ हाँ, ठीक है." "बाबा, मुझे सही रास्ता दिखाना ताकि मैं इधर उधर भटकना छोड़कर सही रास्ते पर चल सकता हूँ." बाबा म्हणाले, "कोई बात नहीं, यह जगह पूरी तरह से साफ करना. कोने में झाड़ू है, कॉट के नीचे से और कोने कोने से भी सफा करना." मी एखाद्या आज्ञाधारक बालकाप्रमाणे सर्व खोली झाडून साफ केली. बाबांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. मी भीत भीतच माझी जन्मपत्रिका काढून बाबांच्या समोर ठेवली. "क्या है?" असे म्हणून बाबांनी पत्रिका हातात घेतली, पाहिली आणि चटईच्या खाली ठेवून दिली. नंतर त्यांनी बाजूच्या अत्यंत जुनाट पत्र्याच्या डब्यातून माझ्या हातावर प्रसाद ठेवला. काय ते नक्की आठवत नाही. बहुधा खडी साखर असावी. मी तो प्रसाद घेतला आणि त्यांना नमस्कार करून बाहेर आलो. पहाटे पाचच्या झालेल्या घड्याळाच्या गजराने मी देहभानावर आलो. नित्यनैमित्तिक कर्मे केली, जप केला आणि पत्रिकेची कॉपी करून घराबाहेर पडलो. नंतर सायकलवरून पुणे सातारा रस्त्यावरील श्री साईबाबांच्या मठात गेलो आणि श्री साईबाबांच्या मूर्तीला अंतःकरणापासून नमस्कार केला. त्यांच्या आसनाखाली असलेल्या रेशमी वस्त्राच्या आत माझ्या पत्रिकेची घडी करून ठेवून दिली. तेथील तरुण पुजाऱ्याने माझे हसून स्वागत केले आणि विचारले, "आज खूप दिवसांनी मठात आलात, श्री बाबांनी काही लीला दाखवली वाटते." मी फक्त मानेनेच होकार दर्शविला. नंतर गर्दी कमी झाल्यावर पुजाऱ्यांनी मला हार, श्रीफल आणि पेढ्याचा प्रसाद दिला. धुनीचे दर्शन घेऊन आल्यावर मी मनाशी पक्की खूणगाठ बांधली की आता येथून पुढे कोणालाही आपली पत्रिका दाखवायची नाही. श्री बाबांचा खोली स्वच्छ करण्याचा अर्थ म्हणजे हा देहच जणू मंदिर आहे व त्यात षडविकारांनी भरलेला कचरा असून तो स्वच्छ करणे. तो स्वच्छ झाल्यावर श्री गुरूंच्या कृपारूपी प्रसाद मिळतो आणि सर्व गोड होते. ऐहिक तसेच परमार्थिक जीवनसुद्धा गोड होते. या अनुभवाने मनाला खूपच दिलासा आणि आधार मिळाला. जीवनाला नवीन उभारी आली. परिस्थितीसुद्धा खूपच सुधारली. पुढे ज्योतिषशास्त्रात आणि लिखाणात यश मिळू लागले. नातेवाईक आणि इतर परिचितही श्री बाबांच्या कृपेमुळेच मार्गदर्शनासाठी येऊ लागले. श्री बाबांच्या कृपेमुळे मला काहीच कमी नाही. स्वतःची वास्तू आहे. सुविध आणि भक्तिपरायण अशी पत्नी आहे. कर्तबगार मुलगा व मुलगी, हरहुन्नरी जावई आहे. जर कधी मन खिन्न झाले तर आजही मी सातारा रोडवरील मंदिरात जातो आणि उदी लावून सर्व विवंचना बाबांच्या चरणावर वाहून निश्चिंत होतो. आज मी उभा आहे ते बाबांच्या उदीचाच प्रसाद आहे. उदीनेच माझा पुनर्जन्म झाला आहे. जय साईराम. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.